पण आज थोड्या वेगळ्या पद्धतीने आलू वडे बनवणार आहोत. करायला खूपच सोपे आहेत. तुम्ही ही रेसिपी शेवटपर्यंत पहा आणि रेसिपी आवडली तर एक लाईक नक्की करा. नमस्कार. तर आज आपण बनवणार आहोत थोड्या वेगळ्या पद्धतीने आलू वडा. तर त्यासाठी मी इथे एक मोठा बटाटा घेतलेला आहे. बटाटा धुवून घेतलेला आहे स्वच्छ. यावरची आपल्याला आता साल काढून घ्यायची आहे. अशा प्रकारे पूर्ण बटाट्याची आपल्याला साल काढायची आहे. पूर्ण बटाट्यावरची साल काढून घेतलेले आहेत. तर याच्यात आपल्याला पातळ पातळ काप करून घ्यायचे आहेत बटाट्याचे. समोरचा भाग आपल्याला काढून घ्यायचा आहे. अशा प्रकारे पातळ पातळ आपल्याला काप करून घ्यायचे आहेत. अशा प्रकारे जास्त जाड नाही, पातळच करायचे आहेत आपल्याला. अशा प्रकारे मी काप करून घेतलेले आहेत. मीडियम साईजचे, जास्त जाड पण नाही आणि जास्त पातळ पण नाही आहे. तर हे काप आपल्याला पाण्यात घालायचे आहेत, म्हणजे काळे पडणार नाहीत. सगळे बटाट्याचे काप आपल्याला पाण्यात घालायचे आहेत अशा प्रकारे. इथे मी मीडियम साईजचे 2 बटाटे उकडून घेतलेले आहेत. तर आपल्याला हाताने याला थोडंसं आपल्याला मॅश करायचं आहे. व्यवस्थित आपले बटाटे उकडलेले आहेत. आता यामध्ये घालायचं आपल्याला एक मीडियम साईजचा बारीक कापून घेतलेला कांदा घालायचा आहे. कोथिंबीर घालायची आपल्याला यामध्ये. त्यानंतर 8 ते 9 लसणाच्या पाकळ्या आणि 5 ते 6 हिरव्या मिरच्या मी मिक्सरमधून काढून घेतलेल्या ते घालायचे आपल्याला. हळद घालायची आपल्याला थोडीशी. पाव चमचा ओवा घालायचा आपल्याला यामध्ये आणि चवीपुरतं मीठ घालायचं आपल्याला यामध्ये. आता व्यवस्थित आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे.
अशा प्रकारे आपली बटाट्याची भाजी तयार झालेली आहे. इथं मी एक वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे. आता यामध्ये घालायचे आपल्याला पाव चमचा हळद, अर्धा चमचा काश्मीरी लाल तिखट आणि चवीपुरतं मीठ घालायचं आपल्याला यामध्ये. आता व्यवस्थित आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे पीठ अगोदर. आता थोडं थोडं पाणी घालून यात आपल्याला पीठ भिजवून घ्यायचं आहे. एकदम पाणी आपल्याला घालायचं नाही, थोडं थोडं पाणी घालून हे आपल्याला पीठ भिजवून घ्यायचं आहे व्यवस्थित. यामधल्या सगळ्या गाठी फोडून घ्यायच्या आहेत आपल्याला. अशा प्रकारे मी पीठ भिजवून घेतलेलं आहे. जास्त पातळ पण नाही आणि जास्त घट्ट पण नाही आहे. अशा प्रकारे आता आपल्याला हे साईडला ठेवायचं आहे. आपल्याला आलू वडे बनवायला घ्यायचे आहेत. तर मी इथे एक काप घेतलेला आहे बटाट्याचा. तर यामध्ये आपल्याला भाजी भरायची आहे अशा प्रकारे. आता यावर आपल्याला दुसरा काप ठेवायचा आहे अशा प्रकारे. व्यवस्थित आपल्याला पॅक करायचं आहे. मी इथं तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. यामध्ये आपल्याला हे वडा आपल्याला व्यवस्थित कोट करून घ्यायचा आहे ह्याच्यामध्ये, तांदळाच्या पिठामध्ये व्यवस्थित अशा प्रकारे तुम्ही बघू शकता. अशा प्रकारे हे साईडला ठेवायचं आहे. दुसरंसुद्धा आपल्याला अशा प्रकारेच बनवायचं आहे. खूप छान लागतात अशा प्रकारे केलेले आलू वडे. अशा प्रकारे दुसरासुद्धा काप आपल्याला यावर ठेवून द्यायचा आहे आणि व्यवस्थित आपल्याला हे पॅक करून घ्यायचं आहे अशा प्रकारे. तर हे सुद्धा आपल्याला या तांदळाच्या पिठामध्ये व्यवस्थित कोट करून घ्यायचं आहे. तांदळाच्या पिठात बुडवल्यामुळे हे आपले वडे कुरकुरीत होतात अशा प्रकारे. बाकीसुद्धा आपल्याला अशा प्रकारेच बनवून घ्यायचे आहेत. सुद्धा आपलं व्यवस्थित गरम झालेलं आहे. तर आता आपल्याला ही तांदळाच्या पिठामध्ये कोट केलेला वडा आपल्याला ह्या पिठामध्ये बुडवून घ्यायचा आहे, बेसन पिठामध्ये अशा प्रकारे व्यवस्थित बुडवून तेलामध्ये सोडायचं आहे.
दुसरासुद्धा अशा प्रकारेच आपल्याला अशा प्रकारे सोडायचा आहे. आता आपल्याला दोन्ही साईडकडून व्यवस्थित असा थोडासा गोल्डन कलर होईपर्यंत हे तळून घ्यायचे आहेत वडे. चवीला अप्रतिम लागतात अशा प्रकारे केलेले वडे. अशा प्रकारे आपल्याला व्यवस्थित दोन्ही साईडकडून तळून घ्यायचे आहेत. असे मस्त आपले वडे तळलेले आहेत, तुम्ही बघू शकता असा मस्त कलरसुद्धा आलेला आहे आणि असे कुरकुरीत झालेले आहेत आपले वडे. आता आपण काढून घेऊया. तुम्ही बघू शकता जवळून सुद्धा असे मस्त झालेले आहेत वडे आपले. बाकीसुद्धा आपल्याला अशा प्रकारे तळून घ्यायचे आहेत. तुम्ही बघू शकता असे मस्त झालेले आहेत आपले वडे. दुसरेसुद्धा आपल्याला अशाच प्रकारे तळून घ्यायचे आहेत. अशा प्रकारे आता हे सुद्धा आपल्याला दोन्ही साईडकडून असा गोल्डन कलर होईपर्यंत तळून घ्यायचे आहेत. तुम्ही बघू शकता गरमागरम आपले आलू वडे तयार झालेले आहेत. थोडेसे वेगळ्या पद्धतीचे केलेले आहेत. हे सर्वांनाच आवडतात. तुम्ही सुद्धा नक्की करून बघा. तुम्हाला माझी आजची ही रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.